धन्यवाद हयच्या मतदारसंघातील सर्व बंधू भगिनींना मनापासून धन्यवाद त्यांनी मी मागितलेला आशीर्वाद दिला आणि मागच्या वेळेला मला अठ्याहत्तर हजार लीन होतं यावेळेला तो नव्वद हजाराचा लीड त्यांनी दिलेलं एकूणच वातावरण आणि त्यांची होईल असं वाटला होता अपक्ष उमेदवार देखील समोर होते सगळा उमेदवार नव्हता पण जस निवडणुका जवळ येत गेल्या तर तसं वातावरण थोडं वेगळं होतं काय म्हणणार की अशा घटना या स्मारक आणि हे अशा प्रकारचं वातावरण होईल किंवा करतील हे मला दोन वर्षापासून त्याची जाणीव असल्या कारणाच आम्ही सर्व तयारी करतो आता ज्याला महायुतीच्या सगळ्या घटकांनी काम केलं होतं त्याला अठ्याहत्तर हजार लिंक आणि आता तो नव्वद वरती बोलतो म्हणजे महाआघाडीतल्या काही घटकांनी काम केले तुम्हाला माहिती आहे माहित तुम्हाला म्हणजे त्यांच्या शिवाय जनतेने एवढा तोळ हे जनतेचे आमच्यावर असलेलं प्रेम आहे आता राजकीय आव्हान देण्याचा खूप प्रयत्न झाला या निवडणुकीच्या काळामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आरोप देखील झाले मात्र आपण कोणत्याही आरोपांना उत्तर न देता प्रचाराला प्राधान्य दिलं हे बघा बाब मी पहिल्या सांगितलं होतं की माझ्यावर प्रेम करणाऱ्या कुठल्याही कार्यकर्त्याला हितचिंत करा समोरच्या कुठल्या उमेदवाराला अजिबात नका त्याने आरोप केला त्याला कुठल्या पक्षाने आरोप केला तर त्या पक्षाला उत्तर देऊ नका आपण काम केलेलं आहे आपण करतो आणि आपण करणार आहोत त्याच्यामुळे जनतेचा विश्वास आपल्यावर आहे आणि तो जनतेने विश्वास दर्शवलेला आहे त्याबद्दल मला आनंद आहे सर एक महाराष्ट्रामध्ये अशा दोन तीन घटना घटना घडल्या की त्याच्यामध्ये एका घरातून दोन कुटुंब वेगवेगळ्या पक्षात राहिले आपल्याकडनं पण राहिलं गेलं संदीप नाईक हे देखील अगदी विजयाच्या जवळ होते आणि निसट्टा विजय त्यांचा झालेला आहे त्यांनी पुन्हा रिकॉउंटिंग मागणी देखील केली काय म्हणायल का प्रश्न आहे की या लोकशाहीच्या प्रांगणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिहिलेल्या घटनेमध्ये प्रत्येक माणसाला आपल्या जीवनाचा आलेख कसा घडवावा त्याचा स्वतंत्र त्याचा अधिकार आहे आता मी मागे म्हटलं होतं की मी वयाच्या जास्त एकवीस वर्ष पूर्ण केली होती त्या कालखंडात मी काँग्रेसच्या विरुद्ध या ठिकाणी जिल्हा परिषदची निवडणूक लढवली होती मला माझ्या कुटुंबाने त्या क्षणाला काही मदत नाही केली परंतु कुटुंबाने माझा काही के विश्वास केला नाही कुटुंबाच्या मध्ये राहिलो वावरलो आणि मोठा झालो हे बघा आता प्रश्न असे की त्याने विचार करून निवडणूक लढवली होती तो पराभव सुद्धा त्यांचाच आहे आणि विजय झाला असा तो विजय त्याचाच होता मी त्या गोष्टीचा काय तिथे धनी नाही त्या पराभवाचा धनी ना विजयाचा तुमचे जे विरोधक आहेत त्यांनी स्पष्टपणे आज प्रेस नोट काढलेली आहे आणि त्यांनी म्हटलेलं आहे की मी इथे मुद्दाहून अपक्ष म्हणून बंडखोरी केली आणि तिथे मंदा म्हात्रेंना विजयी करावं त्यांचं लक्ष विचलित व्हावं या मी अपक्ष उभा राहिल्यामुळे सगळी ताकत तिकडे लागली गेली तिकडे ताकत लागली गेली नाही आणि त्याच्यामुळे मंदा म्हात्रेंचा विजय झाला असं त्यांचं म्हणणं हे बघा बाब अशी आहे की मी पहिल्या दिवशी बोलत संदीप नायकांच्या प्रचाराला मी जाणार नाही हे लोक एका कुठेही तुम्ही दाखवा गणेश नायकांनी संदीप नायकांच्या करता इथे सभा घेतली किंवा त्या ठिकाणी कुठल्या गावात भेट दिली मी ज्या पद्धतीनं शब्द तो शब्द पूर्ण केलेला आता रात्र राहायला कोणाला काय करायचं स्वतःच्या आयुष्यातलं अपयश लपवण्याकरता कुठल्या ना कुठल्या गोष्टीचा आधार घ्यायची काही सवय असते आणि म्हणून त्याच्या प्रकार आहे हे जर अगोदर सांगितलं असत ना काय अगोदर गणेश नायकांनी अशा अशा प्रकारची कुटुंबानी असा कट कार्यस्थल करून काहीतरी करणार होती म्हणून मी उभा राहिलो तर ते बरं झालं असतं ना आता सर्व संपल्यानंतर हे बघा पहिली गोष्ट म्हणजे लोकसभेला संजीव नायकांनी पराभूत केलं होतं संदीप नायकांनी दोनदा विधानसभा फरात आता तिसऱ्यांदा पराभूत झाला ओके okay. मी चौथ्याच ओके okay. आता उद्या भविष्यकाला मध्ये राजकारणामध्ये माझा नातू संकल्प नाही की त्याच्या समोर उभा राहा आणि तो परत एकदा पराभूत व्हा ना ती पण तयारी करा सर चांगले यश मिळालेले आहे डिफिनेटली बघा मानवीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी देशाचा स्तर जगामध्ये दे गुंचावला आता देशाच्या सर्वच बाबतीमध्ये प्रगतीची फवल पडत आहे म्हणजे शेतकऱ्यांच्या करता योजना विद्यार्थ्यांकरता महिलांकरता उद्योगाकरता रस्ते फार मोठ्या प्रमाणामध्ये वाढले ब्रिजेस वाढले ट्रेन वाढली मेट्रो वाढली ऊर्जा उत्पादनाचं एकूण प्रमाण वाढलं आणि सकारात्मक वाटचाल देशाची होत आहे त्याचे परिणाम म्हणून माहितीला यश आलेलं आहे आणि मी आपल्याला बोललो पण होतो की बाय कि राज्य ह्या राज्यामध्ये